हाय फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर संध्याकाळची वेळ साडेसहा वाजलेले, हे दोघं गेलेले ट्युशनला, पाच वाजताच असं ट्युशन असतं यांचं. तर आदिराज साडेपाचला उठला झोपून आणि मग त्यांना दोघांना पाठवलं होतं मी. तर झाडू वगैरे मारून झाला आणि ते स्टार्टिंगचा मी इंट्रो व्हिडिओ केला होता, पण तो काय माहीत ह्या दोघांनी मोबाईल घेतलेला, मग डिलीट वगैरे झाला वाटतं, त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावा लागतोय. तर इथे दिसतच असेल मी तुमच्याशी बोलत होते. तर देवाला दिवा लावला, दिवा म्हणजे सकाळचाच होता माझा, दोन दिवस झालं सकाळचा दिवा लावते तोच राहतोय संध्याकाळपर्यंत. तर दिवा तोच होता, फक्त तेल टाकलं आणि अगरबत्ती लावली. आणि इथं आपल्या तुळशीला पण मी अगरबत्ती लावलेली आहे.
कुरकुरा खातो ना?
आधी हे पेद बाबू, तू पिणार ना?
नाही, मला नाही आवडत
का रे? मला नाही आवडत तसलं, मग काय आवडतं तुला?
सब्जी रोटी.
सब्जी रोटी.
हा.
आराध्या धर
काय?
हे पिना मिल्कशेक.
मम्मी पैसे घेतले चारशे.
चारसो
नाही, चाळीस.
तर बनवला यांना मिल्कशेक बनानाचा. आराध्या पिती पण आदिराज काय पित नाही, आता त्याला थोडंसं पाजते जबरदस्ती, आणि मी पण पिते. आधी धर
अरे चांगलं
पी सगळं.
नको चल.
तर आधी प्यायला झालाय, वकारी काढतोय बघा, उलटी काढतोय नालायक, त्याला असलं काय नको, ते सब्जी रोटी पाहिजे मला. आणि इथे सकाळची दुपारची भांडी आणि आत्ताचं मिल्कशेक वगैरे बनवलेला त्याची भांडी होती, तर म्हटलं पहिली भांडी घासून घ्यावीत आणि मग नंतर स्वयंपाकाला लागावं. तर तुळस एकच दिवस माझ्याकडून बाहेर राहिलेली खिडकीत, तर लगेच उंदरांनी ना त्याचे शेंडे खाऊन टाकले. तर दररोजच्या दररोज व्यवस्थित आठवणीनं ना झोपताना आतमध्येच घ्यावी लागते तुळस, नाहीतर मग पूर्ण वाट लावतात उंदीर, ठेवतच नाहीत काय. आणि गुलाबाच्या तर झाडाचं पूर्ण हेच झालं, वाळूनच गेलं. माझं ऐंशी रुपये असंच पाण्यात गेलं. काय करणार आता, कारण हे फक्त आणि फक्त यांच्याचमुळं, कारण हेच म्हणले गावाला नको घेऊ, आणि त्यामुळं ना इथं राहिलं गुलाब. तू व्यवस्थित चांगलं तिथं मातीत लावलं असतं ना, व्यवस्थित आलं असतं. आणि आबांनी नारळसुद्धा आम्ही नेलेला लावलाय, तर तो लय छान आलाय. मी गेल्यास दाखवायचं विसरले, पण मस्त आलाय नारळ. आणि तसंच आबांनी आता गुलाबाचं झाड पण जरा बघितलं असतं जास्तवर राहिलं असतं चांगलं, इथं काय सगळं वाळून गेलं आणि ऐंशी रुपये माझं पाण्यात गेलं, त्यामुळं मला कसं तरीच वाटतंय. तर इथे बघा अगरबत्तीचा सगळा धूर माझ्या तोंडावरच येत होता, म्हणजे तो हे असतो तो, तर त्याच्यामुळं आता मग मी जरा बाहेरच्या साईडून लावलं तरी पण तोंडावरच येतो या हवा अशी आत या साईडला आहे, त्याच्यामुळं मग ते वा हवेनं आतमध्ये येतोय.
तर कुंडी तर नाही, तुम्हाला माहिती आहेच, कुंडीत ठेवायलाच मला जागा नाही, एकदम छोटीशी जागा आहे, त्याच्यातच मी किचनच्या इथं ऊन येतं त्यामुळे इथं तुळस ठेवली आणि बाहेर तर कसलीच जागा नाही आहे तुळस ठेवायला. ठेवायला जागा आहे खूप, ओटा आहे, पण ऊनच येत नाही तिथं, असा प्रॉब्लेम होतो आणि त्यामुळं कुठलंच झाड टिकत नाही, तुळस नाही, कोणतंच झाड येत नाही, त्यामुळं बाहेर ठेवून पण काय उपयोग नाही. आणि मला सगळे म्हणतात की बाहेर ठेवायचं तुळ कुंडीमध्ये लावून तुळस आणि ता नंतर ऊन आलं घरात की म्हणजे किचनच्या इथं उन्हाला दिवसभर ठेवायची, परत कुंडी उचलून बाहेर ठेवायची. मग दररोज दररोज असं हलवायचं तरी किती, दररोज बाहेर ठेवा ताना असं व्हायचं करायचं. आणि कधी आपलं लक्ष असतं कधी नसतं. आणि बाहेर पोरं पण एवढी खेळतात, पानं तोडतात, काय काय करतात, कोणच व्यवस्थित ठेवत नाही. पोरांना पण काय बोलायचं, लक्ष नसलं माणसाचं की ते सगळं पानं वगैरे तोडून टाकतात. मग त्यापेक्षा म्हटलं आपलं खिडकीतच बरी आहे, नाही कुंडीत जरी लावली तरी पिशवीमध्ये तर आहे ना. आणि चांगली आली तुळस, मस्त आलेली, फक्त एका दिवसामुळं माझ्या त्या एक दिवस बाहेर राहिल्यामुळं ते शेंडे खाल्लेत. आता व्यवस्थित येते की नाही, एकदा त्याला नाट लागला की काय व्यवस्थित येत नाही. आणि आता तर उन्हाळा चालू आहे, त्यामुळं उन्हाळ्यात तर जास्तच काळजी घ्यावी लागते. पाणी वगैरे तर असतंच आपलं रेग्युलर तरी पण. तर चला आता मी भांडे झालेले आहेत माझी घासून. आता नंतर स्वयंपाकाचं काय माझं अजून नक्की नव्हतं काय करायचं काय नाही. भाजी घरामध्ये होती, त्याच्यातलंच काहीतरी बनवणार होते.
तर यांचा फोन आलेला की काहीतरी खायला आहे का, हे लवकर येतात आज. तर मी पण बनवते इथं पोळ्या, म्हणजे त्यांच्यासाठी दोनच होतील, दोन ते एक छोटी होईल. तर इथे बघा पोळी टाकली आहे. आता हे आल्यानंतर त्यांना पोळीच देणार आहे खायला.
तर ज्या गुढीपाडव्याला मी पोळ्या केल्या होत्या त्यातलं थोडंसं राहिलं होतं पुरण. तर दुपारचं ह्यांचा काय टिफिन नव्हता त्यामुळं आम्ही तिघंच होतो. तर मी दुपारी पुरणपोळ्याच आमच्यासाठी केलेल्या आणि दोन तीन केलेल्या आम्ही त्याच खाल्ल्या तिघांनी पण.
तर इथे बघा एवढं पुरण आहे थोडंसं आणि एवढं पीठ.
आणि अजून दोन तीन पोळ्याचं शिल्लक होतं. तर मग आता संध्याकाळी म्हणलं ह्यांना पण पुरणपोळ्याच करून घालाव्यात. आणि नेमके आज हे लवकर येत होते आणि फोन करून सांगितलेलं की मला काहीतरी खायला दे म्हणून, खायला आणून ठेव. तर मग म्हटलं गरम गरम पुरणपोळ्याच ह्यांना द्याव्यात. दूध पण इथं आणून गरम करून ठेवलेलं, म्हटलं मग आल्यानंतर ते खातील. तर दोनच पोळ्या झाल्या आणि एक एकदम छोटीशी नैवेद्याला करतो एवढी पोळी झाली. आणि बघा मस्त दिसते पोळी. तर ही फक्त गव्हाच्या पिठाची आहे, त्याच्यात म्हणजे हळद वगैरे काय टाकलेली नाही, त्याच्यामुळे बघा आमच्या इकडे असंच करतात पोळ्या. तर इथे भात ठेवलाय आणि इथे शेवग्याचे कालवण झालंय, भाकरी झाले आणि आता राहिले ती भांडी आणि भाजी साफ करायची आहे.
मम्मी आधी का झालाय?
काय
आणि गवारी, तरी सकाळच्याला गवारी निवडून ठेवते आता. तर हे आल्या आल्या मग हातपाय धुतले, लगेच त्यांना गरम गरम पोळ्या आणि दूध दिलं खायला. आणि मी स्वयंपाक तर बघितलंच तुम्ही, भा शेवग्याची आमटी आणि तांदूळ नव्हते मेन, पण तांदूळ दुकानातनं आणले आणि नंतर भात ठेवला आहे, भाकरी वगैरे करून घेतलेल्या पोळ्या झाल्यावर लगेच. आणि इथे केस बघा माझे कसला कलर मस्त दिसतोय, तर मी मेहंदी लावलेली त्याचाच हा इफेक्ट आहे. तर बघा केस कसले भारी दिसत आहेत, कलर छान आलाय मेहंदीचा. जर तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा जाऊन मी कशी मेहंदी लावली. तर आज काय I P L चालू आहे त्याच्यामुळं काय मॅचशिवाय दुसरं काय टी व्हीला लावतच नाही ती. त्यांची अकरा अकरा साडे अकरा वाजेपर्यंत मॅचच चालते, त्यामुळं आपल्याला काय चान्सच नसतो काय बघायचा.
स्लो बॉल नहीं चलने देते, तेज क्यों डाल दी आपने?
हो आबा म्हणत होते
उसी की तो प्रतीक्षा कर रहे हैं सूर्य कुमार।
गावाला कधी येताय, तर म्हटलं बघू. तर म्हणतात आलं पाणी नाही इकडं.
दो स्लो बॉल डाले, रन नहीं आए।
तर म्हटलं का, तर म्हणतात पाणी कमी पडलंय आणि दोन तीन दिवस झालं मोटर खालची कुठली बिघडली या, ती पाणीच नाही.
जैसे ही गेंद तेज डाली, एक सौ पैंतालीस किलोमीटर प्रति घंटे की रफ्तार से ये गेंद थी, लेग स्टंप के बाहर गए, मिड ऑफ अंदर था, उसके ऊपर से चौका जड़ दिया।
म्हणलं पाणी नसतं तर मग कशाला ह्या येणार म्हणलं.
बहुत बाहर आए लेग स्टंप के, रूम बनाया। हमेशा रूम मिलता नहीं है, मुंबई के खिलाड़ी रूम बना लेते हैं, रूम की अहमियत जानते हैं और मुश्किल से रूम मिलता है विवेक भाई यहाँ पे।
तर म्हणतात तुला नेतो की खळवंडात का कुठं होते कुठं तरी नेतो म्हणले खाली काहीतरी म्हणले, तिकडं जाऊ की आपण, मी असताना तू कशाला भीतीस म्हणते ती.
बिल्कुल, यहाँ रूम मिलता भी है तो इतना छोटा मिलता है कि समझ ही नहीं आता करे तो क्या करे। ये
काय खळवंडात का कुठं, हा हा
ये देखिए, ये आतंक फैलाते हैं यहाँ पे, ये बात है इनमें खास।
दावड काय. तर इथं आदिराज बघा बेडवरून उड्या मारत होता खाली आणि लय मोठ्या मोठ्या उड्या मारत होता, त्याच्यामुळे त्याचा पप्पा ओरडत होता. आणि मग मी पण ह्याला सांगत होते की तो असाच करतो बाहेर वगैरे गेल्यावर ऐकत नाही. आणि त्याच्या मित्रांबरोबर असल्यावर तर लयच त्याची मस्ती चालती, उड्या मारायच्या काय काय करायचं. आणि इथं सांगत होते मी की सांगू का तुझं पप्पांना नाव की आज काय करामत केली, कारण आदिराजनं ना आज एकाची भांडणं आणलेली घरी. तर झाला विषय असा की मी शेवग्याचं कालवण केलेलं कुणीच नाही खाल्लं, कारण गरम भात केलेला. तर हे म्हणले मी भात खाणार आहे, तर भात बनवलेला जास्त आणि ह्यांनी तूप चटणी आणि भात खाल्ला, म्हणून पोरांनी पण सेम ॲक्शन केली त्यांची, तूप सा चटणी आणि भात भाकरीच खाल्लं. तर कालवण तसंच राहिलं रात्रीचं शिल्लक. तर आता वाजलेत साडेदहा आणि हे बघा भाजी निवडून ठेवली, गवारी निवडून ठेवली. बघू आता सकाळ गवारी नाही तर भाजी करायला येईल. आणि मेहंदी लावलेली तुम्ही तर व्हिडिओ बघितला असेल. तर आत्ता लावलंय तेल चपचपीत असं सगळं चंपी केली आहे, तेल लावलंय. आणि आता राहिलाय तो किचनवरचा राडा सगळा उचलायचा आहे, भांडी घासायचे. तर भांडी बघा साडेदहा वाजले, त्यांना हातरून करून दिले. तर ह्यां हातरून वगैरे करून दिले, ह्यांना झोपा म्हणते. आणि आता मी घासते भांडी.
तर मी पोळ्या केल्या की लगेच पटकन कालवण आणि लगेच त्याच तवा गरम होता की लगेच भाकरी करून घेतला, त्यामुळे तिथला काय व्हिडिओ घेतला नव्हता. पटपट लगेच उरकलं, कारण शेवग्याच्या शेंग्यासाठी मसाला वगैरे रेडी होता ऑलरेडी माझ्याकडे, त्यामुळे लगेच झालं कालवण वगैरे करून. आणि नंतर भाजीची तयारी केली, त्याच्यानंतर जेवण घेतलं. तर आधीगर हे जेवले होते, नंतर पोरांनी यांच्याबरोबर भात वगैरे खाल्लेला, त्यामुळे ह्या दोघ तिघांचं झालं होतं. आणि भाजी वगैरे निवडल्यानंतर मग मी एकटी जेवले, माझं जेवण केलं मी. आणि नंतर आता भांडी घासायला घेतलेत. तर भांडी तर बघा एवढी निघालेत, मगाशी एवढी भांडी घासूनसुद्धा आता एवढी भांडी झा निघालेत. तर ह्या दोघांची सेपरेट ताटं असतात, त्याच्यामुळे परत इथे बघा पोळी केलेली, पोळपाट वगैरे सगळं पडलेलं आहे. तर अगोदर मी काय करते, भांड्यातलं सगळं खरकटं काढून घेते आणि मग त्याच्यानंतर सगळी भांडी किचनवर खरकटं काढून ठेवते. नंतर एक एक घासायचं आणि बेसिंगमध्ये टाकायचं, म्हणजे धुवायला पण सोपं पडतं. आणि नंतर बेसि किचन ओटा मोकळा होतो, मग तोच किचन ओटा धुवायचा, म्हणजे साफ करायचा आणि तिथेच भांडी पालथी घालायची, असं करते मी. तर दिवसाचं तर काय पालथी घातली तरी लगेच जाळीमध्ये भरून ठेवावी लागतात, कारण किचनचा यूज होतो. पण संध्याकाळी कसं पालथी घातली किचनवर तर यूज काय होत नाही, त्यामुळे सकाळपर्यंत टेन्शन नसतं, तिथं सुकून जातात भांडी. मग सकाळी उठल्यानंतर डायरेक्ट ती मांडणीला लावायची, असं करायचं. संध्याकाळचं काय एवढं टेन्शन नसतं. तर हे सगळे झोपले होते आता बाहेर, ह्या दोघांची मस्ती चालू होती आणि माझी चाललेली भांडी घासायची. तर मी काय करते, आधी किचन भांडी घासून घेते आणि किचन मोकळा करून घेते, नंतर बघा लगेच गॅस पुसून घेते. तर आता गॅस पुसून घेतला की बरोबर किचन पण पुसून घ्यायचा आणि नंतर मग भांडी धुतली की लगेच तिथे ठेवायला बरं पडतं. तर सगळ्यात मोठा टास्क आणि अवघड काम म्हणजे तवा घासायचा असतं. आणि तवा घासायचा म्हणलं की जीवावच येतं. तर त्या तव्यामध्ये मी पोळ्या आणि नंतर भाकरी केलेल्या. तर भाकरी केल्यावर जरा तरी तवा लगेच निघतो, पण नुसतं आपण चपाती किंवा पोळ्या असं काय केलं ना लवकर तवा निघतच नाही. तर गावाकडं तर अक्षरशः आम्ही कौलानं घासायचो, कौल किंवा ब्लेडनं खरवडायचो तवा, असं करायचो. तर आता इकडं आल्यापासून ना हा दगड मला माहिती झाला की असतो तवा घासण्यासाठी, तर तवापासून मी दगडच वापरते तो. आणि दगडानं ना खूप इझी पडतं घासायला, म्हणजे लगेच निघतो तवा, बऱ्यापैकी निघतो. दगडानं घासाय जोर लावावा लागतो जरा, पण निघतो लगेच. गावाला तर ते विटकारण काय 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 कशानं कशानं घासायचो आम्ही तवा, पण इथे आता आहे दगड, तर दगडानं मस्त निघतोय. तर दगडानं बघा जरा बऱ्यापैकी निघाला घासल्यानंतर. आणि नंतर मग हा जो काथ्या असतो जाडवाला त्याने घासते मी. तर ॲल्युमिनियमचाच तवा मी वापरते, दुसरा तवा मला नाही. आता गावाकडे अशी सवय लागली असा तवा वापरायची. आणि खूप छोटा आहे माझा तवा, जेव्हा लग्न झालेलं तेव्हा आम्ही हा घेतलेला.
तवा. तर तो थोडासा वाकडा झालेला आहे, पण मला तोच आवडतो. मला दुसऱ्या तव्यात जमत पण नाही आणि आवडत पण नाही ना दुसरा तवा, त्यामुळं मी घेत पण नाही. तर ह्या तव्याची सवय लागली, त्यामुळं मग हाच तवा वापरते मी. नाहीतर डोशाचा वगैरे तवा घेताना आलं होतं मनात की चपातीसाठी पण घ्यावा एक तवा, पण माझं काही जमतच नाही. अजून एक तवा होता घरात, काळा तवा, पण तो पण काय मी यूज केला नाही, कारण त्याच्यात एक दोन वेळा केलं, मध्येच त्याच्यात करपायची चपाती वगैरे, तर ते काय मला पटलंच नाही. मग म्हटलं आपला हाच तवा बरा आहे, छोटा आहे, झ थोडासा वाकडा झाला आहे पण ओके आहे, सवय लागली त्यामुळं तो तवा काय बदलू वाटत नाही, त्यामुळं मी तोच तवा वापरते. तर तवा घासून झाला आहे. तवा घासताना अक्षरशः हात दुखूनच येतो, एवढा तवा घासायला एनर्जी लागते. तर तवा वगैरे घासल्यानंतर मग लगेच मी काथ्या वगैरे सगळं धुवून ठेवते, त्यातलं पाणी वगैरे नितळून ठेवते, कारण खरकटा काथ्या वगैरे त्याचा लगेच वास येतो, त्यामुळे सगळं व्यवस्थित. आणि मी जसं करते ना सेम आमची आराध्या पण अशीच करते, ती नीट बघून बघत असते की मम्मी कशी करते काय करते. आणि जरी तिला एक दोन भांडी जरी घासायला लावली ना तरी तीच पूर्ण किचन साफ करते. जसं मी किचन रात्रीचं क्लीन ठेवते सेम तसं तीच तसंच करते, तिला सांगावं नाही लागत. काथ्या वगैरे धुवून व्यवस्थित ठेवून बेसिंग पण घासणार, सगळं अगदी क्लिअर करणार. तर ती बघा बाजूलाच उभी आहे, <laughs> कारण ती बघतच असते की मम्मी कशी करते. आणि कधी तिला घासण्याची इच्छा झाली ना भांडी तर सेम ती करते सेम. तुम्हाला मी एकदा दाखवेन की तिचा व्हिडिओ काढून ती कशी माझ्यासारखं सेम करत असते. इथं बाजूलाच उभी आहे बघा. तर चला आता आपलं किचन पण क्लीन झालेलं आहे. तर किचन वगैरे धुवून घेतलं आणि तिथेच मग हात तोंड तोंड पण लगेच तिथेच धुवून घेतलं. म्हटलं आता साबण वगैरे राहू दे, तसंच फक्त तोंड धुतलं. आणि आता ही संध्याकाळची तयारी, जी डेलीचं काम असतं ते बदाम आणि अक्रोड भिजत घालायचं, एक दिवस पण चुकत नाही. आणि इथे तुळस पण घरात घेतली आता. तर आता बघा किचन आपलं क्लीन झालं आहे. आता ही भांडी डायरेक्ट सकाळच मी मांडते, डायरेक्ट मांडणीला. आता काय मांडत वगैरे बसत नाही, बरोबर सुकतात सकाळपर्यंत. तर आज माझं जरा डोकं दुखत होतं, त्यामुळं मग काय इच्छा नव्हती स्किन केअर वगैरे करायची. आणि गरमीनं का कशानं पिंपल्स पण आलेत जरा चेहऱ्यावरती, तर म्हटलं मारू दे, फक्त चेहरा पाण्याने धुतला आणि तो पुसून घेतला आणि म्हटलं जाऊ दे आज काय करायचंच नाही, कारण डोकं पण दुखत होतं. हे म्हणत होते गोळ्या आणू का, तर मी नको म्हटलं. मला वाटलं राहील, पण काय राहिलं नाही डोकं. तर नंतर झाली झोपायची तयारी. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.